नमस्कार, मी वैष्णवी, बातमीपत्रात सगळ्यांचं स्वागत करते. जिल्ह्याचे पालकमंत्री अमरावती दौऱ्यावर होते, त्यामुळे दुपारी एक वाजता जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन येथे जनतेच्या समस्या जाणून घेण्यासाठी जनता दरबार आयोजित करण्यात आला होता. महत्त्वाची बातमी आहे, परंतु जनता दरबार दोन तास उशिरा सुरू झाल्याने उन्हामध्ये सामान्य नागरिकांचे हाल झालेत. पालकमंत्र्यांनी जनता दरबाराचा दिखावा केला, एकाही सामान्य व्यक्तीची समस्या ऐकूनही घेतली नाही, फक्त कागद गोळा केले. हा जनता दरबार नसून कोंबडी बाजार आहे. जनतेच्या समस्या समजून न घेता त्यांच्या समस्या कशा सुटतील हा आता मोठा प्रश्न निर्माण झालाय. म्हणून प्रहारच्या वतीने निवेदन न देता निवेदन फाडून पालकमंत्र्याचा निषेध करण्यात आलाय.
जिल्ह्यातले लोक समस्या घेऊन, स्वतःच्या समस्या घेऊन, येथे जनतेच्या समस्या घेऊन बसलेले आहे. पण इथं दोन अडीच वाजे ना पाण्याची व्यवस्था केली आहे, ना कोणत्या इथं पंखा काय, बेहाल इथं जनतेचे झालेले आहे. आम्ही या दौऱ्याचा जाहीर निषेध करत आहोत. आम्ही दिव्यांगांच्या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्ष चार महिन्यापासून त्यांना पगार भेटला नाही करता आज आम्ही बावनकुळेला निवेदन देत होतो, पण आता आम्ही निवेदन देणार नाही. आम्ही त्यांचा या निवेदनाचा जाहीर निषेध करतो. आम्ही आंदोलन करून उद्या ते निवेदन देणार आहोत कलेक्टरला.